shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्म शास्त्रानुसार प्रत्येक वर्षी चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला हनुमान जयंती साजरी केली जाते. या शुभ दिनी माता अंजनीच्या उदरातून हनुमानाचा जन्म झाला. हिंदू धर्मात संकटमोचन हनुमानाला कलियुगाचा देवता मानण्यात आले आहे. या दिवशी हनुमानाची विधिवत पूजा केली जाते. असे म्हणतात की बजरंगबलीची मनोभावे पूजा केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. तसेच ग्रह नक्षत्राचे शुभ फळ देखील मिळते. कोणत्याही समस्येपासून मुक्तता मिळते. तसेच भूत आणि नकारात्मक शक्तींपासून सुद्धा मुक्तता मिळते. तसेच कुंडलीतील मंगळाची स्थिती अधिक मजबूत होते. तसेच चैत्र पौर्णिमेचा हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी विशेषतः भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही केली जाते. ही पूजा केल्याने आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि शांती येते. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला जल अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. चैत्र पौर्णिमेची तिथी शनिवारी बारा एप्रिल रोजी पहाटे तीन वाजून एकवीस मिनिटांनी प्रारंभ होईल, तर तेरा एप्रिल रोजी पहाटे पाच वाजून एक्कावन्न मिनिटांपर्यंत राहील आणि उदय तिथीनुसार बारा एप्रिल रोजी चैत्र पौर्णिमेचं व्रत तसेच दान आणि स्नान हे केलं जाणार आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी बजरंगबलीच्या बालरूपाची पूजाही केली जाते. चित्रा नक्षत्र आणि मेष राशीच्या संयोगाने भगवान शंकराच्या अकराव्या रुद्र अवताराचा अर्थात बजरंगबलीचा जन्म हा माता अंजनीच्या उदरातून झाला होता. म्हणूनच धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी काही प्रभावी सेवा आणि उपायसुद्धा केले जातात. आणि म्हणूनच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचं फक्त एक पान. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही ताबडतोब पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला अजिबात विसरू नका. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर नदीत स्नान करणं विशेष महत्त्वाचे मानले जाते. मात्र जर तुम्हाला नदीत स्नान करणं शक्य नसेल तर आंघोळीच्या पाण्यात गंगाजल घालून स्नान केल्यानंतर पिवळ्या किंवा लाल रंगाचे कपडे आपल्याला परिधान करायचे. त्यानंतर आपल्याला बजरंगबली समोर व्रताचा संकल्प हा करायचा आहे. तसेच आपल्याला सूर्यदेवांना सुद्धा जल हे अर्पण करायचे आहे. त्यानंतर सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत प्रभू श्री रामचंद्र तसेच माता सीताची पूजाही करायची आहे, कारण बजरंगबली हे रामभक्त होते आणि जर आपण प्रभू श्री रामचंद्र आणि माता सीताची पूजा केली तर त्यामुळे आपल्यावर फारच लवकर बजरंगबली प्रसन्न हे होत असतात. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीनारायणाची पूजा पूर्ण विधिविधानपूर्वक करावी. या दिवशी भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाची फळे, फुले आणि कपडे अर्पण करावे आणि देवी लक्ष्मीला गुलाब आणि लाल रंगाची फुलं आणि सौंदर्य प्रसाधनाचे सर्व वस्तू अर्पण करावी. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणाची कथा वाचणे पुण्यपूर्ण मानले जाते. तसेच हनुमान जयंतीच्या दिवशी चमेलीच्या तेलात सिंदूर मिसळून बजरंगबलींना चोळा अर्पण करा. यानंतर चमेलीच्या तेलाचा दिवा लावा आणि गुलाबाच्या फुलांची माळ अर्पण करा. पूजेमध्ये बजरंगबलींना आवडता प्रसाद म्हणजे गूळ आणि हरभरा यांचा समावेश असायलाच हवा. तसेच बजरंगबलींना बुंदीचे लाडू सुद्धा अर्पण करावे. यानंतर सात वेळा हनुमान चालिसाचा पाठ करा. या दिवशी घरी रामायण पठण करणं उत्तम मानलं जातं. आरतीनंतर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची क्षमा याचनाही करून घ्यायची. तसेच कपडे, अन्न आणि पैसे गोरगरिबांमध्ये आपल्याला दान हे करायचे आहेत. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी पवित्र पाण्यात कच्चे दूध मिसळून चंद्राला जल अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्ही अगदी सकाळपासून दुपारी बारा वाजेपर्यंत करू शकता. बारा वाजल्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार नाही. हिंदू धर्मात पिंपळाच्या झाडाला विशेष महत्त्व आहे. पिंपळाच्या झाडावर लक्ष्मीचा वास असतो अशी धार्मिक श्रद्धा आहे. यामुळे शनिवारी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण केल्याने लक्ष्मी देवीचा आशीर्वाद प्राप्त होतो. शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावण्याचेही महत्त्व आहे. मान्यतानुसार पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने जीवनात सुख समृद्धी येते. जो भक्त पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करतो त्याचे या जगात केलेले सर्व पाप नष्ट होतात. भगवान विष्णू पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी, भगवान शंकर झाडाच्या खोडात आणि ब्रह्माजी कपाळावर वास करतात. जी लोक पिंपळाचे झाड लावतात आणि त्याचे रक्षण करतात, यासोबतच श्रद्धेने आणि शुद्ध हृदयाने पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून त्याची पूजा करतात, त्या भक्तांना धन, स्वर्ग आणि मोक्षाची प्राप्ती होते. पिंपळाच्या झाडामध्ये आपल्या पूर्वजांचा वास असतो. यासोबतच सर्व तीर्थयात्रा त्यात समाविष्ट आहे. म्हणूनच ज्यांना तीर्थयात्रात मुंडन करणं येत नाही ते पिंपळाच्या झाडाखाली हा विधी करतात. पिंपळाच्या झाडाखाली यज्ञ, पूजा, पुराणकथा करणं सर्वोत्तम मानले जाते.
धार्मिक मान्यतानुसार पिंपळाच्या झाडाला भगवान विष्णूचे दुसरे रूप मानले जाते. या झाडाला श्रेष्ठ देववृक्ष असे नाव मिळाले आहे. पद्मपुराणात असे सांगितले आहे की जी लोक पिंपळाच्या झाडाला नमन करतात आणि त्याचे प्रदक्षिणा करतात त्यांना खूप दीर्घायुष्य मिळते. हा उपाय करण्याकरता आपल्याला तांब्याच्या कळशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचे. त्यामध्ये आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं, तसेच आपल्याला एक गुळाचा खडासुद्धा टाकायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तयार करून घ्यायचा, दोन अगरबत्त्या घ्यायच्यात आणि या सर्व वस्तू घेऊन तसेच आपल्याला थोड्याशा अक्षदासुद्धा घ्यायच्यात आणि या सर्व वस्तू घेऊन आपल्याला जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षाजवळ. पिंपळ वृक्षाजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा. दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, थोडेसे तांदूळ ठेवा आणि त्यावर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायचे. जे अक्षदा घेऊन गेले ते अर्पण करायचे आणि जे जल आपण घेऊन गेलेले होते ते सुद्धा आपल्याला पिंपळ वृक्षांच्या मुळांना अर्पण करायचं. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. त्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाला अकरा प्रदक्षिणा ह्या करायच्या. प्रदक्षिणा करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपला उजवा हात जो आहे तो आपल्याला पिंपळ वृक्षाला स्पर्श करायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. तुमची जी पण इच्छा असेल ती आपल्याला श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच बजरंगबलींचं स्मरण करायचं. त्याचबरोबर आपल्या पितरांचं स्मरण करायचं आणि आपल्याला बोलायचे. त्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाचं एक पान जे आहे आपल्या घरी घेऊन यायचं आहे. आता झाडाखाली खडून पडलेली पानं असतील, अगदी पिवळी झालेली असतील तर त्याच्यातलं पान घेतलं तरीही चालेल. आता काही कारणास्तव नसतील पडलेली पानं तर आपल्याला पहिला क्षमा याचना ही करून घ्यायची आहे. कोणत्या इच्छापूर्ती करता आपण हे पान तोडतात ते बोलायचं आहे आणि त्यानंतर एक पान तोडायचं आणि आपल्या घरी घेऊन यायचं. हे पान आपल्या घरी घेऊन आल्यानंतर त्या पानाला आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. आता आपल्याला एका वाटीमध्ये थोडंसं लाल चंदन घ्यायचं. तर तुमच्याकडे लाल चंदन नसेल तर लाल कुंकू घ्या आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करायचं आणि पिंपळाच्या झाडाच्या काडीने आपल्याला त्या पिंपळाच्या पानावर आपल्या मनातली इच्छा आहे अगदी थोडक्यात लिहायची. जसं धनप्राप्तीची इच्छा असेल धनप्राप्ती लिहा, नोकरीची इच्छा असेल तर नोकरी लिहा, विवाहाची इच्छा असेल तर विवाह लिहा. अशा रीतीने तुम्हाला अगदी थोडक्यामध्ये आपल्या मनातली इच्छाही लिहायची आहे. त्यानंतर हे पिं इच्छा लिहिलेलं पान, त्याचबरोबर थोडेसे काळे उडीद, अख्खे उडीद आपल्याला घ्यायचे आहेत. या दोन वस्तू घेऊन जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या बजरंगबलीच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला हे इच्छा लिहिलं पान, त्याचबरोबर काळे उडीद जे आहे ते आपल्या मनातली इच्छा बोलून बजरंगबलीच्या चरणावर अर्पण करायचे. त्यानंतर मंदिरामध्ये बसूनच आपल्याला एक वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं, त्याचबरोबर रामस्तुतीसुद्धा करायची आहे आणि आपल्या मनातली इच्छाही पुन्हा एकदा बोलायची. ती इच्छा पूर्ती करण्याकरता मनोभावे आपल्याला बजरंगबलींना प्रार्थनाही करायची. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो हनुमान जयंतीच्या दिवशी मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे.
हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानाला पिंपळाची पानं अर्पण करण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. बरीच लोकं हनुमान जयंतीच्या दिवशी अकरा पिंपळाच्या पानांची माळा किंवा अकरा रुईच्या पानांची माळा ही आवर्जून बजरंगबलींना घालत असतात, कारण बजरंगबली हे महादेवांचे अकरावे रुद्र अवतार आहेत. तसेच मंदिराला अकरा प्रदक्षिणाच आपल्याला आवर्जून या दिवशी घालायचे आहेत. अतिशय चमत्कारिक असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होतेच होते, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय श्रीराम.